नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. अर्धापूर शहरामध्ये गेल्या दोन दिवसापासून अ, रस्त रस्त्यावर जे वा ट्रॅफिक होत आहे, ट्रि ट्रिपल सीट वाहनधारक चालवत आहेत, विना परवाना वाहन जे चालवत आहेत, त्यांच्यासाठी हा आज अ, रोजी या ठिकाणी गाड्या पकडण्याचं पोलीस अ, प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आज अर्धापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी करणाऱ्या वाहनधारकांना पकडण्यात येत आहे आणि जे काही मागचे फाईन आहेत आणि आजचा फाईन आहे ते सुद्धा याच्यासोबत लागू करण्यात येत आहे. जे रस्त्यावरती विना परवाना ज्या गाड्या आहेत त्यांना या ठिकाणी पकडण्यात येत आहे. नो पार्किंगच्या गाड्यासुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काढल्या जात आहेत. आ- रस्त्यावर रहदारी थाप ठप्प होण्याच्या मागचे कारण जेवढे आहेत तेवढ्या कारणासाठी या ठिकाणी पोलीस प्रशासन काम करत आहेत. मग ते हात हातगाडी असतील किंवा अन्य मोटरसायकलवाले असतील, थ्री व्हीलरवाले असतील, फोर व्हीलरवाले असतील, जे कोणी असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणामध्ये कार्यवाही करत आहे.